सध्या वाढत्या लूटमारीच्या घटनांमध्ये एक धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एका तरुणाने दाखवलेल्या धाडसामुळे चोरट्यांना पळ काढावा लागला आहे. ही घटना एका शहराच्या पार्किंगमध्ये घडली. एक तरुण आपली कार पार्क करत असताना बाईकवरून आलेल्या दोन चोरट्यांनी त्याला लुटण्याचा प्रयत्न केला. एका चोराने तरुणावर बंदूक रोखून गोळी झाडली, पण अनपेक्षितपणे त्या तरुणानेही आपल्याजवळ असलेली बंदूक बाहेर काढली आणि चोरांवर गोळीबार केला. अचानक मिळालेल्या या प्रतिकारामुळे चोरट्यांचा डाव फसला. तरुणाने त्यांना पळवून लावले आणि चांगलाच धडा शिकवला. या थरारक घटनेत तो तरुण जखमी झाला, कारण चोराने झाडलेली गोळी त्याच्या पायाला लागली होती. या चित्तथरारक घटनेचा व्हिडिओ एक्स, पूर्वीचे ट्विटर, या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर शेअर करण्यात आला आहे. व्हिडिओला आतापर्यंत 6 लाखाहून अधिक व्ह्यूज मिळाले आहेत आणि अनेकांनी तरुणांच्या धाडसाचे कौतुक केले आहे. एका युजरने म्हटले की चोरांना वाटले की सोपा शिकार मिळेल, पण त्यांनी चुकीच्या व्यक्तीशी पंगा घेतला. ही घटना दर्शवते की गुन्हेगारांनाही कधीकधी अनपेक्षित प्रतिकाराचा सामना करावा लागतो. यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा चर्चेत आला आहे.